हरे कृष्णा. भागवत चर्चेमध्ये आपले सगळे महानुभावांचे स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय आठ आणि श्लोक क्रमांक पंधरा ते सतरा समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला, यामध्ये आपण महाराज परीक्षितांची गंभीर चौकशी, अं, सृष्टी, सामाजिक व्यवस्था आणि भगवंतांचे अवतार याविषयी ते विचारपूस करतायत, त्याविषयी आपल्याला माहिती मिळणार आहे. सुरू करूया आपण. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये.
नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरये. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी. हरे कृष्णा. श्लोक क्रमांक पंधरा ते सतरा. भूपातालक कुब व्योमग्रह नक्षत्र भूभृताम
भूपातल ककुब्जयोम ग्रह नक्षत्र भूभृताम
सरित समुद्र द्वीपाणां संभवः च एतत् ओकसाम
सरित्र समुद्र द्वीपानां संभव च एतद् ओकसाम
प्रमाणम अंडकोशस्य बाह्य अभ्यंतर भेदतः
प्रमाणमण्डकोशस्य बाह्य अभ्यंतर भेदतः
महतां च अनुचरितं वर्ण आश्रम विनिश्चयः
महतां च अनुचरितं वर्णाश्रम विनिश्चय.
युगानि युगमानं च धर्मय च युगे युगे
युगानि युगमानं च धर्मयः च युगे युगे.
अवतारणुचरितं यत् आश्चर्यतमं हरेः.
अवतारानुचरितं यत् आश्चर्यतमं हरे. भूपातलककुब्ज व्योम ग्रह नक्षत्र भूभृतां सरित्र समुद्र द्वीपानां संभव च एतदोकसां प्रमाणमण्डकोशस्य बाह्य अभ्यंतर भेदत महतां च अनुचरितं वर्णाश्रम विनिश्चय. युगानि युगमानं च धर्मयः च युगे युगे अवतारानुचरितं यत् आश्चर्यतमं हरे.
भूपातालक कुब
ककुब्ज व्योम
कूप व्योमग्रह नक्षत्र भूभृतां सरित समुद्र द्वीपाणां संभव च एतत् ओकसां प्रणाम प्रमाणम अंडकोशस्य बाह्य अभ्यंतर भेदत महतां च अनुचरितं वर्ण आश्रम विनिश्चय युगानि युगमानं च धर्माय च युगे युगे अवतारानुचरितं यत् आश्चर्यतमं हरे. भाषांतर. अं, हे द्विजोत्तम, कृपया हे वर्णन करून सांगा की अखिल ब्रह्मांडातील ग्रहांची निर्मिती, स्वर्गाच्या चारी दिशा, आकाश, ग्रह, नक्षत्रे, पर्वत, नद्या, समुद्र व द्वीपे, त्याचप्रमाणे त्यावरील निवासी कसे निर्माण झाले. कृपया ब्रह्मांडाच्या आंतरिक आणि बाह्य अवकाशाचे त्याच्या विशिष्ट विभागांसहित, त्याचप्रमाणे महात्म्यांचे चारित्र्य व कार्य आणि वर्णाश्रम पद्धतीच्या वैशिष्ट्यांचे सविस्तर वर्णन करावे. सृष्टीच्या कालमर्यादेत होऊन जाणाऱ्या सर्व निरनिराळ्या युगांचे तसेच अशा प्रत्येक युगाच्या कालावधीचे वर्णन करावे. त्याचप्रमाणे विविध युगांमधील भगवंताच्या विविध अवतारांच्या अद्भुत कृत्यांविषयी सुद्धा मला कथन करावे. ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं सागरजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिते नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय आठ परीक्षित महाराजांचे प्रश्न यातील पंधरा ते सतरा श्लोक समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. या ठिकाणी परीक्षित महाराज शुकदेव गोस्वामींना वर्णन करायला सांगतात. कशाबद्दल? तर अखिल ब्रह्मांडाची ग्रहांची निर्मिती कशी झाली, स्वर्गाच्या चारी दिशा, आकाश, ग्रह, नक्षत्रे, पर्वत, समुद्र, नद्या, द्वीपे आणि त्यावरील राहणारे निवासी कसे आहेत, कसे निर्माण झाले आणि ते कसे राहतात याविषयी ते विचारपूस करीत आहेत. तर दुसऱ्या श्लोकात ते म्हणतात आहे की ब्रह्मांडाचे जे आंतरिक आणि बाह्य अवकाश आहे त्यांचे जे विशिष्ट विभाग आहेत आणि त्या ब्रह्मांडात जे महात्मे आहेत म्हणजे ऋषीमुनी वगैरे त्यांचे चारित्र्य व कार्य, वर्णाश्रम जी पद्धत आहे, चार वर्ण चार आश्रम, त्यांचे काय वैशिष्ट्य आहेत त्याविषयी ते विचारतात आहे. तर सतराव्या श्लोकात ते सृष्टीच्या कालमर्यादेत होऊन जाणाऱ्या म्हणजे ब्रह्माचं जेवढं आयुष्य होतं त्या आयुष्या अं, प्रमाणे जी कालमर्यादा आहे म्हणजे जे युग आहेत ते निरनिराळे युगांची जी कालमर्यादा आहे त्यांचं वर्णन विचारतात ते. आणि त्या प्रत्येक युगामध्ये जे भगवंत अवतार घेतात त्यांच्या अद्भुत कृत्यांविषयी सुद्धा विचारपूस करतात. ही सगळी विचारण्याची त्यांची जी अं, लालसा आहे ती केवळ त्यांच्यासाठी स्वतःसाठी नसून आपल्यासारख्या लोकांना समजावं व आपण दिग्भ्रमित होऊ नये म्हणून ते विचारताय. प्रभूजी आपल्याला सुंदर सोप्या भाषेत समजून सांगते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर आज आपण ही चर्चा जी आहे भागवतमची दुसऱ्या अध्यायातील ही सुरू ठेवतोय. आणि परीक्षित महाराज जे इथे गहन प्रश्न विचारताय स्वतःसाठी नव्हे तर आपल्यासाठी, त्या प्रश्नांच्या द्वारे आपण त्यांची जी इच्छा होती की मला अजून जास्त भागवतम जे आहे ते कळावं, भगवत कथा चालू राहावी आणि शेवटच्या क्षणापर्यंत मला कृष्ण कृष्ण कृष्णच लक्षात राहावे, हा प्रवास आहे. काही लोक म्हणतात की भक्ती ही भावना आहे, बौद्धिक खोलपणा नाही. पण महाराज परीक्षितांचे प्रश्न सिद्ध करतात की भरी खरी भक्ती जी असते ती कधी वरवरची किंवा अंधश्रद्धा नसते. हे तर भक्ताचे ज्ञान तृष्णा आपल्याला समजवतात. मृत्यूच्या उंबरठ्यावर उभे असताना परीक्षित महाराज सुखसोयी व दिलासा मागू शकले असते, पण तसे न करता त्यांनी सर्वात गंभीर प्रश्न विचारला, सृष्टी कशी झाली, विश्वाची रचना कशी झाली, संतांचे कार्य काय, समाजातील विभागणी कशी आहे, काळाचे चक्र कसे चालते आणि प्रभूचे अवतार कसे प्रकट होतात. त्यांच्या या चौकशीतून आपल्याला समजतं की भक्ती ही अंधश्रद्धा नाही, ती खरी जिज्ञासा आणि परिपूर्ण ज्ञानाची शोधयात्रा आहे. आता सर्वप्रथम सृष्टीबाबतची चौकशी परीक्षित महाराज करतात. ते विचारतात की ग्रह, तारे, पर्वत, समुद्र, नद्या, द्वीप यांची निर्मिती कशी झाली, जमीन, जल, आकाश या सर्व ठिकाणी विविध जीव कसे निर्माण झाले.
त्या प्रश्नांमधनं किती गंभीर गोष्टी बाहेर येत आहेत पहा. पहिली म्हणजे सृष्टीतील विविधता. जसं आपल्याला माहिती आहे की वाळवंटातील माणसे वेगळी, जंगलातील जमाती वेगळ्या, खेडूत व शहरातील लोक त्यांचे गुणधर्म भिन्न. प्रत्येक स्थळावर वेगवेगळ्या प्रकारे जीवन जगलं जातं. परंतु आपण कुठेही गेलो तर सृष्टीत कुठेही रिकामेपणा नाहीये बघा. प्रभूने निर्माण केलेल्या जगातील प्रत्येक कोपरा सजीवांनी भरलेला आहे. मग ते पाणी असू द्या, पृथ्वी असू द्या, आकाश असू द्या, किंवा आकाशातही आपण पुढे जाऊन पाहतो की दुसरे ग्रह तारे आहेत, ग्रह तारे सुद्धा पृथ्वीवर आहेत. म्हणजे त्यांची जी काही सॉलिड स्टेट आहे आणि प्रत्येकावर काही ना काही आपल्याला लिक्विड स्टेटही मिळतील. प्रत्येक स्थितीत कुठला ना कुठला जीव आहे, रिकामेपणा कुठेही नाही. आणि हा काही अंध योगायोग नाहीये, ही विविधता अपघाताने आलेली नाहीये, तर दिव्य योजनेचा भाग आहे. अशी योजना जी महान आहे, जीवांना त्यांच्या कर्मानुसार गुणानुसार योग्य जागी ठेवले जाते. यातून शिकण्यासारखा धडा हाच की जीवन निरर्थक नाही. प्रत्येक परिस्थिती ही भगवंतांची योजना आहे जी आपल्याला आध्यात्मिक उन्नतीसाठी सिद्धी देते. आणि म्हणून प्राय जे लोक आमच्याकडे म्हणजे डॉक्टरांकडे येतात की अखेर डिप्रेशन सुरू झालंय, काय करावं, त्यांना आम्ही ह्याच प्रकारे समजवायचा प्रयत्न की कुठली परिस्थिती जी आहे ना ती निरर्थक नसते. जीवन कधीही निरर्थक नसतं. प्रत्येकाच्या प्रत्येक क्षणाच्या जीवनासाठी काही ना काही अर्थ आहे. आपल्याला फक्त शोध शोधणं आवश्यक असतं. आणि पाहायला गेलं तर भगवंतांनी आपल्यासाठी सगळं किती सहज सोपं करून ठेवलं. उदाहरणच द्यायचं झालं तर विश्वरूपाचं उदाहरण घेऊया, वर्णाश्रम व्यवस्थेचं उदाहरण घेऊ. आणि त्याच्याविषयीच परीक्षित महाराज पुढे विचारतात की विश्वाचे अंतर्बाह्य रचनात्मक भाग काय आहेत, संतांचे महान भक्तांचे गुणधर्म कार्य काय आहे आणि वर्णाश्रमाची विभागणी कशी आहे. आता प्रभूच्या कृपेने भक्त जे आहेत ते संपूर्ण विश्व त्यांच्यात पाहू शकतो. यशोदा माईंचं उदाहरण घ्या. लहान कृष्णाच्या तोंडात त्यांनी संपूर्ण ब्रह्मांड पाहिलं, बरं एकदा नाही दोनदा. तर संदेश काय, तर विश्व हे प्रभूच्या शरीराचा एक भाग आहे.
आणि भक्तांना प्रभूची महत्ता कळावी म्हणून विश्वरूपाचं आपल्याला जे आहे माहिती दिली जाते की कसे संपूर्ण ग्रह तारे जे काही आहेत ते भगवंतांच्या शरीराचे हिस्से आहेत. म्हणजे आपणही भगवंतांचे, हे भगवंत आपले. आणि हे समजवण्यासाठी संत आहेत. त्यांचं जीवन जे आहे पाहिलं आपण तर एक आदर्श आचारसंहिता असते. भागवत फक्त सृष्टी वर्णन नाही, ते भक्तांची चरित्र कथाही सांगतात. प्रभू व भक्त हे अविभाज्य आहेत. भक्तांच्या जीवनातून आपणास मार्गदर्शन व प्रेरणा मिळते. त्यामुळे Bhagavatam is not his story, his story, इतिहास. नो. भागवतम कृष्ण आणि त्यांचे भक्त दोघांचे गुण, रूप, लीला सगळं काही त्याच्यात येतं. आणि वर्णाश्रमही भगवंतांनीच बनवलं आहे. ती वैज्ञानिक सामाजिक रचना आहे. चार वर्णे चार आश्रम समाजाच्या शरीराच्या अंगाप्रमाणे आहेत. प्रत्येकाचा वेगळा उपयोग आहे, पण सर्वांचं ध्येय एकच, आणि त्या आहे प्रभूची सेवा. कोणालाही प्रभूची जागा घेता येत नाही, सर्वजण त्यांचे सेवक आहेत. आणि वर्णाश्रमाची खरी कसोटी हीच की तू किती भक्तीला पोषक ठरतो. जसं आजच्या काळाचा विचार केला तर ब्राह्मण म्हणजे सत्याने जगणारा व ज्ञान देणारा, क्षत्रिय समाजाचे रक्षण करणार, वैश्य प्रामाणिक अर्थव्यवस्था चालवणारा आणि शूद्र म्हणजे निष्ठेने सेवा करणारा. पण महत्वाची गोष्ट यात की हे कुठेही जन्मजात नसतं, हे व्यक्तीच्या स्वभावानुसार असतं. त्यामुळे शूद्राच्या पोटी जन्मलेला ब्राह्मण असू शकतो, ब्राह्मणाच्या पोटी जन्मलेला वैश्य असू शकतो, वैश्याच्या पोटी जन्मलेला क्षत्रिय बनू शकतो, क्षत्रियाच्या पोटी जन्मलेला शूद्र असू शकतो. परंतु आपण कोणत्याही भूमिकेत असलो तरी आपण आधी प्रभूचे सेवक आहोत हे विसरू नये. की प्रभू जे आहेत ते आपल्यासाठी किती कृपाळू आहेत बघा. भक्तांची रक्षण करण्यासाठी, धर्माची स्थापना करण्यासाठी युगायुगात भगवंत येतात. परित्राणाय साधुना विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. आणि म्हणून परीक्षित महाराज विचारतात की हे जे चार युगे आहेत, सत्य, त्रेता, द्वापार, कली, त्यांचा कालावधी व वैशिष्ट्ये काय आहेत, त्या त्या युगात प्रभूंचे अवतार कोणते, त्यांचे कार्य कोणते. आपल्याला प्रभूंची सृष्टीतील भूमिका ज्ञात आहेच. श्रीकृष्ण हे मूळ पुरुषोत्तम भगवान आहेत. इतर सर्व अवतार त्यांच्यापासून प्रकट होतात. आपण हे भगवद्गीतेच्या पंधराव्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकांमध्येही आपण हे पाहिलं.
भगवंत आपल्या दृष्टिक्षेपाने जीवांना प्रकृतीच्या गर्भात स्थापित करतात. प्रकृती जी सदैव भगवंतांच्या देखरेखीखालीच कार्य करते. मया अध्यक्षेन, भगवंत स्वतः म्हणतात नवव्या अध्यायातील दहाव्या श्लोकात. याचं उदाहरण द्यायचं झालं तर सुगंधी फुला फुलाचा वास घेण्यासारखं आहे. वास जाणवतो पण प्रत्यक्ष स्पर्श होत नाही. तसेच प्रभू सृष्टी घडवतात पण त्यात अडकत नाही. ते अलिप्त असूनही संपूर्ण नियंत्रक आहे. आणि अवतारांचा विचार केला तर अवतारांसाठी शास्त्रीय प्रमाण आवश्यक आहे. परीक्षित महाराजांनी अवतार सहज मान्य केले नाहीत. त्यांनी त्यांची लक्षणे शास्त्रांमध्ये वर्णविलेली आणि आचार्यांनी मान्य केलेली हवी होती. प्रभू अंतःशक्तीने अवतीर्ण होतात, ते कर्मबंधनाने बांधलेले नसतात. यातून आपल्यासाठी खूप मोठा धडा येतो की खोटे देव किंवा अवतार यापासून सावध राहा. फक्त गुरु, साधू, शास्त्र यांच्याद्वारे मान्य झालेले अवतारात स्वीकारावे. कारण की प्रभूच्या लीलांचे श्रवण याने सर्वोच्च शुद्धीकरण होत. प्रभू त्यांची कृत्ये हे दोन्ही परमसत्य आहेत, भिन्न नाहीत. प्रभूविषयी ऐकणं हे थेट प्रभूंच्या संगतीत राहण्यासारखं आहे आणि प्रभूंच्या संगतीत आल्याने सर्व भौतिक मलिनता नष्ट होते. तर व्यर्थ बडबड न करता सत्संग, भागवत श्रवण व कीर्तन याच वेळ घाला. भागवत पूर्ण सत्याकडे नेतं, विज्ञान बंधनात अडकवून ठेवतं. आधुनिक वैज्ञानिक मधल्या प्रक्रियेवर लक्ष देतात, पण सृष्टीचा आरंभ अंत सांगू शकत नाही. ते विश्वाच्या आत बाहेरच्या सीमा समजू शकत नाही. भागवतम मात्र सृष्टीची उत्पत्ती, पालन, लय, उद्देश, अंतिम ध्येय स्पष्ट करते. आणि सर्व केंद्रबिंदू म्हणजे काय, तर भगवंत. तर विज्ञान उपयोगी साधन आहे, परंतु अंतिम सत्य समजून घेण्यासाठी शास्त्रावर विसंबवावे. आजच्या जीवनातील विचार केला तर हे श्लोक आपल्याला महत्वपूर्ण उपयोगी आहेत. पहिलं म्हणजे सृष्टीत उद्देश पहा. जीवन अपघाताने नाही, ते भगवंतांच्या योजनेने आले. दुसरं, विविधतेचा सन्मान करा. भिन्न स्वभाव असलेले जीव एकत्र राहू शकतात जर त्यांना भगवंत सेवेत जोडले. तिसरं, वर्णाश्रम जगा. कोणतेही कार्य करा पण ते कृष्णार्पण करा. चौथं, अवतारां अवतारांबाबत सजग राहा. शास्त्रांनी मान्य केलेलेच अवतार मान्य करा. पाचवं, भगवंतांच्या नियंत्रणावर विश्वास ठेवा. जीवन गोंधळलेले वाटले तरी प्रभू सर्व नियंत्रित करतात आणि योग्य मार्गावर आपल्याला दिग्दर्शित करतात. सहावं, नित्य श्रवण करा. भागवत ऐकल्याने मन शुद्ध होते.
आणि आयुष्यामध्ये अध्यात्म आणि विज्ञान यांचे संतुलन राखा. साधने विज्ञानातून घ्या, पण अर्थशास्त्रातून घ्या. तर निष्कर्ष हाच, हे जे तीन श्लोक आहेत ते अतिशय व्यापक आहेत. परीक्षित महाराजांचे प्रश्न खूप खोल आहेत. सृष्टीचं रहस्य, विश्वरूप, संतांचं चरित्र, वर्णाश्रम व्यवस्था, काळाची चक्रे, प्रभूचे अवतार. पण या सर्वांचा केंद्रबिंदू एकच, श्रीकृष्ण भगवान. कारण की विश्व त्यांच्या इच्छेने चालते, समाज त्यांच्या सेवेत समरस होतो, का त्यांच्या अवतारांनी पवित्र होतो, आपले हृदय त्यांच्या लीलांचे श्रवण करून शुद्ध होते. त्यामुळे परीक्षित महाराजांची चौकशी ही केवळ बौद्धिक नाही तर आध्यात्मिक जीवनदायिनी आहे. त्यांच्या उदाहरणावरून आपणही ज्ञानाचे भक्तीत रूपांतर करून मुक्तीकडे जाऊ शकतो. सृष्टी, वर्णाश्रम, काळाची चक्रे, अवतार याविषयी भागवतम मध्ये ऐकणं म्हणजे प्रभूशी थेट संगती करणं होय. आणि हाच संघ आपल्याला शुद्ध करतो, अस्तित्वामागील दिव्य योजना उलगडतो आणि आपल्याला जीवनाच्या सर्वोच्च ध्येयाकडे, कृष्ण भक्तीकडे नेतो, जेणेकरून आपल्याला आपल्या आयुष्याचं जे ध्येय आहे ते प्राप्त होईल, कृष्ण प्रेम. हरे.